तर गाईज आमचे प्रत्येक गार्डनमध्ये काहीतरी नाटकं चालू राहतात.
आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणलं ना तर कोणत्याही पार्क मध्ये ना तुळशीचं रोपटं कुठंच पाहायला मिळत नाही, पण इथे आहे बघ, पाहू शकता तुम्ही. दाखवा. हिरवी तुळस नाहीये, थोडीशी वेगळी आहे. याला कोणती तरी म्हणतात ना, थोडी सरकारी तुळस मधून असं आहे, गव्हर्नमेंटची तुळस आहे.
माहिती नाही. हा गाईज, गव्हर्नमेंटने येऊन लावलेली आहे ही तुळस.
<laughs> गव्हर्नमेंटची तुळस आहे. आपल्या गावाकडे कसं हिरव्या पानांची असते ना, ही लाल पानाची गव्हर्नमेंटची तुळस आहे. पण पाहायला मिळालं खूप भारी वाटलं बरं का.
ते गव्हर्नमेंटची म्हणजे गव्हर्नमेंटने येऊन लावलेली असेल का?
<laughs> नाही असेल काहीतरी. हे बघा छोटासा तलाव. हो
गाईज हा कारंजा आहे, पण वन साईड कारंजा आहे तो आहे मस्त.
फिश दिसत नाहीत,
छोटासा कारंजा आहे पण मस्त पडतोय, चारही बाजूंनी पाणी जातं. आणि आता हे जे वन साईडच पाणी आहे या कारंजाचा, एकदम मस्त
फिश नाही आहेत का
आहे. त्या तिथून दिसतात, इथं आपण बघू.
तिकडे का?
हा या इकडे या साईडला या इथे.
हा ते हा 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 हे असं खूप कडक आहे बरं का,
हम्म?
खूप मजबूत आहे. यांचे पानं पण बघा ना, असं दिसताना वाटतं असं किती स्मूथ आहेत की, हा है ना.
हम्म.
पण हे बघा ना मस्त वाटतं एकदम. हा आणि पाणी पण खूप छान आहे है ना.
हम्म.
खूप खाली आहे पण थोडं खोल दिसते ना हे.
गाईज हे बघा मासोळे, रंगीबेरंगी मासोळे आहेत इथं, फिश आहेत. पण हे थोडं पाणी अं, शुद्ध वाटत नाही आहे, थोडं छान आहे पण तेवढं पण शुद्ध नाही आहे, त्यामुळे ते दिसत नाहीत.
आणि खोला पण आहे, असं थोडस वर्ण आहे ना, खोल आहे त्यामुळे नाही दिसत, ते खाली खाली राहतात.
हम्म.
आता बघा ना आल्या, आता खूप आल्यात. तर यांना काही पण टाकण्यास म्हणजे मनाई आहे, नियम लावलेला आहे, त्यामुळे काही टाकू शकत नाही आपण.
हम्म.
तर काय तिथे तुम्ही पाहू शकता छोटस मंदिर आहे. आता मस्त तिथे मध्ये डोंगर केलेला आहे छोटासा तलावामध्ये. आणि
म ते मंदिरच आहे का पण?
हा
मंदिरच आहे का? मंदिरासारखंच वाटतंय पण ते मंदिर नसेल दुसरं.
विश्रांती गृह आहे म्हणजे माहितीये का, तिथे ना छोटे छोटे पक्षी जाऊन बसू शकतात. कारण आता बघा तिकडे तुम्हाला दाखवता याच टाईप मध्ये ना व्यक्तींसाठी पण बसायला आहे ना तिथे.
इथे ना सूर्यप्रकाश येते, हा खूप मस्त वाटतंय. याच्या ना गार्डनच्या चारही बाजूंनी छोटी नदी आहे आणि मध्ये दोन ना तलाव आहेत छोटे छोटे. आणि हे बघा, हे बाहेर जाण्याचा मार्ग आहे. डक आहे छोटस. चल त्या लेकरांचे चार.
तर गाईज आमचे प्रत्येक गार्डनमध्ये काहीतरी नाटकं चालू राहतात.
नाही मी पाहते असं म्हणजे काही नवीन दिसते का म्हणून.
एकदम मस्त आहे ना, पण सारसबागेपेक्षा एकदम छान गार्डन आहे.
हा खूप मस्त आहे. हा खूप मस्त. म्हणजे तिथे कसं आता इथे ना सगळीकडे हिरवळ आहे आणि असे झाडं पण खूप आहेत आणि असं व्यवस्थित मॅनेज पण केलेलं आहे. तिथे कसं आहे म्हणजे तर तिकडे कसं झाडांची संख्या पण कमी आहे आणि बसण्यासाठी व्यवस्था जास्त आहे ना तिथं. तर इथे बसण्यासाठी खूप कमी केलेली आहे, कारण मग ते कसं हिरवळ राहत नाही ना तेवढी तिथे गेल्यानंतर.
हम्म.
मग बसण्यासाठी फक्त बेंचेसवर बसू शकतो आपण, असं मध्ये नाही कुठं जागा अशी रिकामी ठेवली. सारसबाग मध्ये कसं आहे, ती रिकामी जागा सगळी ठेवलेली आहे ना, आणि खेळण्यासाठी पण आहे. इथे जिम नाहीये ना, जिम वगैरे नाही.
हम्म. इथे ओपन जिम नाही तिथे, ते तिथे पण कुठे जिम कुठे छोटीशी आहे, हा एक छोटी आहे तर थोडीफार आहेत.
हा हा ओपन ओपन जिम तीन आहेत, तीन ठिकाणी आहेत.
हा हा.
हा एक म्हणजे मोठ्या माणसांसाठी आहे आणि दोन छोटे छोटे लेकरांसाठी आहेत ना. ते सकाळी जे व्यक्ती असे फिरायला वगैरे येतात ना, ते फक्त वॉकिंग करून एक राऊंड मारून जाऊ शकतात, की मग इथे मध्ये कोणी बसत नाही ना तेवढं. त्यामुळे असं म्हणजे सगळं कसं भारी आहे त्यांचं असं.
गाईज पु ल देशपांडे गार्डनमध्ये मस्त असा रस्ता केलेला आहे आणि त्याला बा साईडनी कंपाऊंड केलेल्यासारखं बांबू टाईप सिमेंट, मला वाटतं सिमेंटचंच आहे ते केलेलं आहे. एकदम छान. काही सारसबागेमध्ये आहे जे हे जे असं बांबूचं केलेलं आहे ना, हे आता बांबू टाईप आहे पण हे सिमेंटचं आहे वाटतं मला तरी. हा सिमेंटचंच आहे. हे जे आहे जे सारसबागेमध्ये नाही आहे. आणि इथं विशेष म्हणजे अशी अशी परत अशा दोन नद्या आहेत छोट्या छोट्या बनवलेल्या आणि एकदा याच्यात पाणी सारखं वाहत राहतं आणि ते पण सारसबागेत नाहीत. मस्त आहे छोटे छोटे असे छान सजवलेले ब्रिज.
हम्म.
तर गाईची पु ल देशपांडेमध्ये अशी छान दोन नद्या केलेल्या आहेत, इकडून एक आणि या साईडला ते तिकडून एक आहे या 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 तळ्याच्या पलीकडून. आणि इथे तळे आहे, इथं दोन कारंजे पण आहेत. आणि हे सारसबागेत असं नाही आहे. सारसबागेत आहे छोटंसं तळं गणपतीच्या बाजूला, त्याच्यात फिश आहेत मोठ्याल्या, पण इथे छोट्याला आहेत, पण एकदम रंगीबेरंगी फिश आहेत. हा.
आणि ते साचून राहते ना पाणी, असं वाहत नाही.
हम्म. आणि ते आणि ते वाहतं पाणी नाही आहे इथे, एकदम हे शुद्ध पाणी आहे आणि ते आहे ते एवढं शुद्ध पाणी नाही.
ते वाहत असल्यामुळं घाण पण होत नाही ना असं.
हा. हम्म.
आणि काही तुम्हाला बसण्यासाठी ना इथे असे छोटे दोन तलाव आहेत ना, त्या तलावाच्या साईडला पण बेंच आहेत. आणि नदीच्या चारही बाजूनी गेलेले आहेत ना, तर त्या नदीच्या साईडनं पण बेंच आहेत. आणि पलीकडे ना असे छोटे छोटे आहे ना तसे कटघर केलेले आहेत आपल्या अं, हा विश्रांतीसाठी गृह केलेले आहेत मस्त.
विश्रांतीसाठी. गाईज, ही शाळेतील सर आहे, मोशीची आहे सर. छोटे छोटे मुलं आहेत आणि या मॅडम घेऊन आलेले आहेत त्यांना. मोशी म्हणजे इथून चाकणपाशी येते, I think
कितवीला आहे का? कितवीला आहे?
तीस एक किलोमीटर येईल मोशी.
कोणत्या स्टँडर्ड मध्ये आहे? हो, ते भीते थोडं थोडा,
गाईज, हे बघा, हे इकडे समोर गेलेत आणि हा जे हळूहळू येते पाठीमागून.
छोटा आहे ना.
पकड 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 पकड, ए चल.
अरे ते भीते रे.
<laughs> इनफ.
ते कसं पाहिले. तर गाईज पार्क मध्ये ना सहल आलेले छोट्या छोट्या लेकरांची, खूपच भारी आहे, खूपच भारी वाटते त्यांना पाहिलं की मस्त उड्या मारता येते, अं, भारी वाटते. तर आजचा vlog आपण इथे सेंड करू. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. तर चला गाईज, भेटूया आपण पुढच्या vlog मध्ये. Bye bye.